नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये एक तीव्र कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होत आहे आणि 25 आणि 26 मेच्या दरम्यान हे कमी दाबाचे क्षेत्र चक्रीवादळामध्ये रूपांतर होईल. तर हे चक्रीवादळ महाराष्ट्राकडे येत नसून याने दिशा बदलली आहे. 26 आणि 27 मेच्या दरम्यान हे चक्रीवादळ बांगलादेश किनारपट्टीला धडकेल. त्यानंतर हे चक्रीवादळ बांगलादेशकडे जाणार आहे. तर या चक्रीवादळाचा मान्सूनवर कुठलाही परिणाम होणार नाही. तसेच केरळमध्ये 31 मे ते 1 जूनच्या दरम्यान मान्सून दाखल होत आहे. त्यानंतर मान्सूनची वाटचाल महाराष्ट्राकडे होईल. 9 जूनच्या दरम्यान मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल होईल. तर मित्रांनो, पुढील 3 दिवसामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि जोरदार अवकाळी पाऊस महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. 22, 23 आणि 24 मेच्या दरम्यान होणाऱ्या पावसाचा आढावा, पुढील 3 दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये पुढील 3 दिवसामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुढील 3 दिवसामध्ये बघितलं असता सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा या ठिकाणी विजांच्या गडगडाटाचा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये 22, 23 आणि 24 मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. या ठिकाणी जोर जास्त राहील. रामघाट, चांदगड, आंबोली हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोर जास्त बघायला मिळू शकतो. विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसेच कुडाळ, महापन, मालवण, वायगणी, पाईप, कासल, दिग्रला, पदगाव, कडगाव, कणकवली, कुणकेश्वर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी फोंडा, राधानगरी, गगनबावडा, खारेपाटण, कोल्हापूरच्या काही परिसरामध्ये विजयदुर्ग, राजापूर, वाडा, पेठ, रायपतन सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. पुरंगड, लांजाकडे मध्यम स्वरूपाचा राहील. तर रत्नागिरीमध्ये बघितलं असता रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम सरींची शक्यता आहे. तर पूर्व भागाकडे जोर जास्त आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. माखजनकडे हलक्या मध्यम स्वरूपाचा जास्त भागामध्ये राहील पुढील 3 दिवसामध्ये. तर कोयना पाटणकडे पावसाचा जोर जास्त वाढत आहे. हेदवी, गुहागर, मागतामणे, दादोल, दागाव, खेड, लोटे तसंच हा जो काही परिसर आहे चिपळूण, सानवर्डा, श्रीशिंगे, अरळ, अवर्डे, सौराट, वसुटपोट या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, वादळी वारे आणि जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. खेड, चाकदेव या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. दापोली, पाचपांडरी, केलसी, मंडणगड हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय. मंडणगड, पोलादपूर, महाबळेश्वर, घोगरे सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. श्रीवर्धन, दिवेघर, गोरेगाव, महाड, वरंध या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट, वादळी वारे आणि अवकाळी पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय.
रायगड जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता आहे. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. मात्र जिते, लवासा, शिरगाव, कोलवण, आंबेवाणी, सुधागड या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी बघितलं असता नागोठाणा तसंच रेवदंडा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन, शिरवली हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस. खोपोलीकडे जोर वाढलेला आहे. खोपोली, कुसर, कर्जतकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. पेठ, आंबेगाव तसंच मुरबाड, बदलापूर, नेरळ, पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी अंशतः ढगाळ उतरून विजांचा कडकडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. वरळी, कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, कल्याण, डोंबिवली, निंजेगाव, भिवंडी, खडावली सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता. हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस जास्त भागामध्ये. वसईविरार, उंबरपाडा, पिलवी, शहापूर, सेनवा, कोठारे, खर्डी, सम्राट, परळी, वाडा, गोदमल, सफाले सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यामध्ये पालघर, बोईसर, वानगाव, कासापूर, कुदन, मानूर सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते पुढील 3 दिवसामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तर नागपूर जिल्ह्याकडे बघितलं असता नागपूर जिल्ह्याच्या देखील काही भागांमध्ये पुढील 3 दिवसामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. तर नागपूर जिल्ह्यामध्ये बघितलं असता पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, अंशतः ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट हलक्या सरी भाग बदलत तुरळक भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. भंडारा जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र गोंदियामध्ये काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. गोंदियाच्या पूर्व भागाकडे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. गोंदिया, लांजी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. आमगाव, साखरीतोळा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. साकोली, देवरीकडे देखील हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय पुढील 3 दिवसामध्ये. तर गडचिरोलीमध्ये पावसाची शक्यता आहे. मार्कासा, राजोळी, बालीतोळा, कुरखेडा, मालवेरा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो पुढील 3 दिवसामध्ये. देसाईगंज तसंच आसपासचा जो काही परिसर आहे तो नालमाल, आरमोरी, चिरमुरा, नारोटी चौक या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. वलनी, शिंदेवाही, राजोळी तसंच मुलसावली, गडचिरोली या परिसरामध्ये विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. चामोर्शीकडे पाऊस राहील. मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड विजांचा गडगडाट भाग बदलत पाऊस होण्याची शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर हा जो काही परिसर हलक्या मध्यम सरी या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळू शकत आहे. गुगस रोडकडे जोर वाढलेला आहे. यवतमाळमध्ये वणी कायरकडे जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. भातडी, मोहली, कुठवाडा, वरोरा तसंच चारगाव, बिखे, चिमूर सर्वत्र या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण भाग बदलत पाऊस होण्याची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे पुढील 3 दिवसामध्ये. तर या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो पुढील 3 दिवसामध्ये. पांढरकवडा, पेंढारी, पतनबोरी तसंच धनोरा, गोमूत्री, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. अंशतः ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो, पावसाची शक्यता देखील आहे. रुई, जवई, आर्णी, आणि साक्री, दिग्रसकडे जोर थोडा कमी आहे, हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. दरवा, नेर, यवतमाळ जोर कमी आहे.
वर्धा जिल्ह्याच्या दक्षिणेला बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. हिंगणघाट, वाडेर, वाडकी, पुणे या परिसरामध्ये. बाकी भागाकडे पावसाची शक्यता कमी आहे. अमरावतीच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. अकोलाकडे देखील पुढील 3 दिवसामध्ये पावसाची शक्यता फार काही नाही. तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. वाशिम जिल्ह्यामध्ये देखील वातावरण जास्त भागामध्ये कोरडेच राहील पुढील 3 दिवसामध्ये. आणि बुलढाणामध्ये बघितलं असता बुलढाणा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता फार काही नाही. खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे बघितलं असता जळगाव जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, जामनेर, एरंडोल हा जो काही परिसर आहे पावसाची शक्यता कमी आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. धुळे जिल्ह्यामध्ये बघितलं असता धुळे जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या सरी तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतं. पावसाची शक्यता कमी स्वरूपातच आहे धुळेमध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये. नंदुरबारमध्ये मात्र पाऊस बघायला मिळू शकतो. भाग बदलत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, राणाला, कोपरली, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी अंशतः ढगाळ वातावरण हलक्या सरी तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. आणि मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे बघितलं असता नाशिक जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे जोर कमी आहे, मात्र पश्चिमेला काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो पुढील 3 दिवसामध्ये. तर या ठिकाणी शेवगा, हरसूल, लाडाची लगतचा काही परिसर आहे. या ठिकाणी हेरापाडा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे पुढील 3 दिवसामध्ये. खोडाळा, परळी तसंच सानवडाई, इगतपुरी, आंबेवाडी, वशाला, सम्राट हा जो सर्व काही परिसर आहे, खर्डी, कोठारे, कुंडा या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. कोठाले, मठ हा जो काही परिसर आहे, पुणे जिल्ह्याचा काही परिसर आहे, या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसंच वैशाखरे, शिवाले, मुरबाड, आंबेगाव हा जो सर्व काही परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. लगतच्या काही परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. तर अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता पुढील 3 दिवसामध्ये पावसाची शक्यता कमी स्वरूपातच आहे. अंशतः ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये कमी स्वरूपात आहे. मात्र पुणे जिल्ह्यामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय काही भागांमध्ये. पुणे, पुनावले, शिंदे, चाकण, आळंदी, पुनावले, सुसगाव, धायरी, सोनापूर, कोलवण, शिरगाव, लवासा, जिते हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे पुढील 3 दिवसामध्ये. सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे देखील पाऊस बघायला मिळू शकतो. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. कोरेगाव, रहिमतपूर, अंदाव, पुसासावळी, वडूज तसंच निदाल, दहिवडी, मूल, आद्राकी, नांदल, फलटण, बारामती या ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतो आहे. आणि पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो सातारामध्ये या ठिकाणी मेदा, वसरपोट, सौराट, अरस, शिशिंग्या, वर्डे या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. आणि सोलापूरमध्ये इंदापूर, अकलूज, पिलीव, सांगोले, पंढरपूर, माहुल, चेलगाव, सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. मात्र भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो, जोर कमी आहे. सांगलीकडे देखील पावसाची शक्यता आहे. सांगलीमध्ये या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. सांगली तसंच हा जो काही परिसर आहे शिरोळ, इचलकरंजी, सदलगा, शिरागुप्पी, कुडाची, मकसुली, अथनी, किरंगी तसंच जखराती, मालगाव, सांगली या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. देसिंग, कुची, नागज, तासगाव तसंच विटा, मायणी हा जो काही परिसर आहे, मायणी, विटा, रामपूर, पलूस, तासगाव, आष्टा या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. आणि कोल्हापूरमध्ये बघितलं असता कोल्हापूर तसंच आसपासचा जो काही परिसर आहे, कोल्हापूर, राजपूतवाडी या परिसरामध्ये पावसाचा जोर थोडा जास्त वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरूळ पुढील 3 दिवसामध्ये पावसाची शक्यता आहे.
जैनवाडी, निपाणी, मुरगुड, बिद्री, राधानगरी, गगनबावडा या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो पुढील 3 दिवसामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये बघितलं असाल छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याकडे पावसाची शक्यता फार काही नाही. बीड जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो, विजांचा गडगडाट राहील. सांगली, मालगाव या ठिकाणी माजलगाव, पाथर्डी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकताय. काही भागांमध्ये जोर थोडा कमीच आहे, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. धाराशिवच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, तुरळक ठिकाणी होऊ शकतो. लातूरकडे देखील पुढील 3 दिवसामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते, जोर कमी आहे या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. परभणीकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे, अंशतः ढगाळ वातावरण, भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. नांदेड वाघाळा जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसामध्ये पावसाची शक्यता फार काही नाही. तर हिंगोलीमध्ये बघितलं असता हिंगोलीमध्ये बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता हिंगोलीमध्ये देखील कमी स्वरूपात आहे. हलक्या सरी तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकत आहेत. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, औंढा नागनाथ, इनापूर, खंडाळा, पुसद या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता फार काही नाही, तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा. आणि एकंदरीत बघितलं असता किनारपट्टीला पावसाचा जोर वाढलेला आहे. विदर्भामध्ये देखील काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि खानदेशात बऱ्याच ठिकाणी उंचावलीचा खेळ राहील, तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चला भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.